तर आपण सुरुवातीला हे लॉक काढूया आणि आपल्याला समजा इथं आग लागलेली आहे आणि याचं हे सेंटर पॉइंट आहे, तर आपण याच्या. नमस्कार मित्रांनो, आज आपण fire extinguisher बद्दल माहिती पाहणार आहोत आणि फायर extinguisher चे जे Training सेशन आहे ते पण आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर साधारणतः आग लागल्यानंतर आपण पाण्याचा वापर करतो, जे सर्वात सोपा आणि जवळचा पर्याय असतो. ज्यावेळेस कुठं फायर इमर्जन्सी असते त्यावेळेस सर्वात लवकर आपल्याला पाणी सापडतं. पण पेट्रोल pump, मॉल किंवा एखाद्या मोठ्या शॉपमध्ये जेव्हा आग लागते त्यावेळेस फायर extinguisher चा वापर केला जातो. पण ही आग ही वेगवेगळ्या प्रकारची असते. मग वेगवेगळ्या प्रकारच्या आगीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे extinguisher, फायर सिलेंडर वापरलं जातं. पण ही आग किती प्रकारची असते? आग ही चार प्रकारची असते आणि त्यानुसार fire extinguisher वापरलं जातं. तर सुरुवातीला जी आग असते, जी असते कागद, कपडा किंवा मग लाकूड असे जे सॉलिड पेपर आहेत यांना लागणारी आग, जिला जनरल फायर असे म्हणतात. त्यानंतर दुसरी जी आग आहे जी ऑइलला लागलेली असते, पेट्रोल, डिझेल किंवा मग इतर जे काही ऑइल आहेत अशाला लागलेली आग असते, ज्याला लिक्विफाईड फायर असे म्हणतात. आणि जी तिसऱ्या प्रकारची आग लागते ही असते CNG किंवा मग मिथेन याला लागणारी आग, ही तिसऱ्या प्रकारची आग असते. आणि त्यानंतर चौथ्या प्रकारची जी आग असते ती तिला इलेक्ट्रिक फायर असे म्हणतात, जी इलेक्ट्रिक उपकरणांना आग लागत असते. तर चार प्रकारची जी आग असते त्याला वेगवेगळ्या प्रकारचे fire extinguisher वापरले जातात. तर A, B, C अशा प्रकारचे जे एक्सटिंग्विशर असतात, A, B, C, D, E, F असे बऱ्याच प्रकारचे एक्सटिंग्विशर असतात. त्यामध्ये ए प्रकारचे जे असते ते वॉटर extinguisher असते, जे सॉलिड पेपर किंवा मग कपडा वगैरे जे असते, आपण एक नंबरची जी आग सांगितली ए प्रकारची, तर ते विझवण्यासाठी हे ए प्रकारचे फायर सिलेंडर वापरले जाते. जे बी प्रकारचे फायर सिलेंडर असते, fire extinguisher असते, त्यामध्ये फोम असतो, जो पेट्रोल, डिझेल किंवा पेट्रोल पंपावर जो वापरला जातो. ऑइल सॉलिड जे आहे ती आग विझवण्यासाठी बी प्रकारचे एक्सटिंग्विशर वापरले जाते. आणि सी टाईपचे जे एक्सटिंग्विशर आहे ते मिथेन, CNG किंवा मग इतर प्रकारचे जे आग असते ते विझवण्यासाठी असते. आणि जे ई टाईप आहे ज्यामध्ये CO2 असतं ते फायर सिलेंडर वापरलं जातं इलेक्ट्रिक उपकरणांची किंवा इलेक्ट्रिक रूम मध्ये ज्यावेळेस आग लागते त्यावेळेस ते एक्सटिंग्विशर वापरलं जातं. तर आपण पेट्रोल पंपाचा आज विशेष करून पाहणार आहोत. पेट्रोल पंपामध्ये एकच फायर सिलेंडर असतं ज्यामध्ये ABC टाईपची तिन्ही प्रकारची आग विझवली जाते, ज्यामध्ये फोम असतं. तर त्याचं Training सेशन पण आज आपण घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण पेट्रोल पंपामध्ये ज्यावेळेस आपण फायर सिलेंडर पाहतो त्यामध्ये काय काय असायला पाहिजे आणि कशा प्रकारे जे कर्मचारी आहेत त्यांनी याचा वापर केला पाहिजे ते आपण पाहूया. साधारणतः पेट्रोल पंपामध्ये जे फायर सिलेंडर असतात, fire extinguisher असतात, ते ABC type असतात, ज्यामध्ये फोम असतं आणि ते पेट्रोल किंवा डिझेलला ज्यावेळेस फायर इमर्जन्सी असते त्यावेळेस हे वापरलं जातं. तर आपण सुरुवातीला त्याची एक्सपायरी डेट आहे का नाही पाहिलं पाहिजे. तर त्याची 1 वर्षाची हे असते, एक्सपायरी असते. सुरुवातीला आता हे यावर आहे 25 एप्रिल 2025 आणि हे एक्सपायर होते 24 एप्रिल 2026 ला, म्हणजे 1 वर्षाची याची एक्सपायरी असते. ती आपण सुरुवातीला पाहणं आणि दरवर्षी त्याचं सर्टिफिकेट घेणं आणि दरवर्षी त्याचं काय म्हणतात ते रिन्युएशन करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर फायर सिलेंडरला, फायर एक्सटिंग्विशरला हा जो पाईप असतो हा एक्सपायर झालाय का किंवा याला कुठं डॅमेज आहे का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस फायर इमर्जन्सी असते, आपण ज्यावेळेस फायर सिलेंडरचा वापर करतो तर बरोबर फोम हे जिथं फायर आहे तिथं गेलं पाहिजे, म्हणून कुठं कट आहे का पाहणं गरजेचं आहे. हे दररोजच्या दररोज पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर फायर सिलेंडर आणल्या बरोबर ज्यावेळेस आपण सुरुवातीला घेऊन येतो त्याला अशा प्रकारचे लॉक असते, तर हे लॉक तोडणं गरजेचं आहे. लॉक तोडून इमर्जन्सीच्या वेळेस हे लॉक तोडण्यासाठी खूप गडबड होते आणि आपल्याला वेळ खूप कमी असतो, 20-30 सेकंदाचा वेळ असतो. त्या वेळात हे लॉक तोडत बसणं किंवा इतर काही कामं करणं अवघड होतं, त्यामुळं सुरुवातीला हे लॉक तोडणं गरजेचं आहे. त्यानंतर अशा प्रकारची एक पिन असते, ही पिन काढून आपण आग विझवू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला हे जो प्रेशर मीटर आहे ते पाहणं गरजेचं आहे. प्रेशर मीटर जर इथं झिरोवर असेल, ग्रीनवर असेल तर प्रेशर आहे समजायचं. जर हे प्रेशर मीटर डाऊन असेल तर प्रेशर नसलेलं fire extinguisher आपण वापरू शकत नाही. fire extinguisher हे एकदा वापरल्यानंतर ज्यावेळेस याला एकदा आपण वापरतो त्यावेळेस हे नंतर वापरू शकत नाही, म्हणजे त्याच्यातलं प्रेशर संपतं. त्यानंतर मित्रांनो आपण हे पाहणार आहोत जे इलेक्ट्रिक रूम मध्ये जे fire extinguisher असतं ते आपण पाहणार आहोत. पेट्रोल pump असो इतर कुठेही असेल तर इलेक्ट्रिक रूम मध्ये ज्यावेळेस इलेक्ट्रिक फायर इमर्जन्सी येते त्यावेळेस हे एक्सटिंग्विशर वापरलं जातं. हे फोम असल्यामुळे हे वापरलं जात नाही आणि यामध्ये वॉटर लेवल पण जास्त असते, त्यामुळे हे वापरलं जात नाही. तर हे यामध्ये असतं H2O म्हणजे कार्बन डायऑक्साईड, जे आग विझवण्याचं काम करतं. तर सुरुवातीला आपण या एक्सटिंग्विशर मध्ये काय काय असतं ते पाहूया. हा असतो एक पाईप, ज्यामध्ये हे जे पुढे याला हँडल दिलेलं आहे, H2O जे असतं हे खूप थंड असल्यामुळं ज्यावेळेस आपण याला अँटी क्लॉकवाईज फिरवतो, याला असं फिरवायचं नाही तर याला अँटी क्लॉकवाईज फिरवायचंय, ज्यामुळं हे चालू होतं आणि हे फिरवल्यानंतर आपण फायर करू शकतो. याला आपण कितीही वेळा यूज करू शकतो. याला हँडल यासाठी असतं की जर आपण याला इथं हात लावला तर हे खूप थंड असल्यामुळे आपली नर्वस सिस्टम सुद्धा डाऊन होऊ शकते. त्यामुळे याला प्रॉपर हँडल दिलेलं आहे, तर या हँडलला धरूनच आपण फायर एमर्जन्सीचा सामना करू शकतो. तर याला फिरवते वेळेस हे अँटी क्लॉकवाईज फिरवायचे आणि याचा वापर आपण बार बार पण करू शकतो. पण याचा वापर एक वेळेस याचं प्रेशर डाऊन झालं तर आपण याचा वापर नंतर करू शकत नाही, पण वन टाइम यूज साठी हे आहे. तर याचा वापर आपण 1-2 वेळेस, 3 वेळेस, किती वेळेस पण करू शकतो. तर मित्रांनो, आपण आता पाहणार आहोत पेट्रोल पंपामध्ये जे ABC टाईपचं जे fire extinguisher असतं त्याचं प्रॅक्टिकल आपण आता पाहणार आहोत. तर आपण याचं प्रॅक्टिकल आता फील्डवर पाहणार आहोत. चला तर मग आता याचं प्रॅक्टिकल आपण पाहूया. तर मित्रांनो, ज्यावेळेस फायर एमर्जन्सी असते त्यावेळी फायर एक्सटिंग्विशरला प्रेशर आहे का पाहणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपण हे लॉक काढायचे आहे आणि आपण ज्या ठिकाणी आग लागलेली आहे, ज्या ठिकाणी फ्लेम आहे तिथं न मारता आग लागली जिथं आहे तिथं आपल्याला फायर एक्सटिंग्विशरचं प्रेशर मारायचे. तर आग ज्या ठिकाणी लागली आहे त्याच्या एकदम बुडाला, म्हणजे ज्या ठिकाणी आग जिथून सुरुवात झालेली आहे त्या ठिकाणी आपल्याला याचा वापर करायचा आहे. जो फायरचा जो फ्लेम असतो, जे आगीचे जे इकडं हे निघालेले असतात त्याच्यावर आपल्याला ह्याचा प्रेशर मारायचा नाही, तर जिथं आग जिथं सुरुवात आहे त्या मुळाला आपल्याला याचा प्रेशर मारायचा आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याला जिथं आग लागलेली आहे त्या ठिकाणी त्या आगीच्या जे हवेची दिशा आहे त्या हवेच्या दिशेला आपल्याला न उभारता हवेच्या विरुद्ध दिशेने आपल्याला याचा वापर करायचा आहे. तर आपण तर हे जे झाड आहे तर या झाडावरून आपल्याला हवेची दिशा लक्षात येईल की हवेची दिशा अशी आहे, तर आपल्याला या दिशेला फायर सिलेंडर जिथं आग आहे त्याच्या या दिशेला उभारून आपल्याला आग विझवावी लागेल. तर आपण सुरुवातीला हे लॉक काढूया आणि आपल्याला समजा इथं आग लागलेली आहे आणि याचं हे सेंटर पॉइंट आहे, तर आपण याच्या एकदम कोपऱ्यावर अशी आग मारू शकतो किंवा मग असं पण मारू शकतो. तर मित्रांनो, हे आपले कर्मचारी आहेत, पेट्रोल पंपावर काम करणारे, त्यांना आपण हे ट्रेनिंग देतोय. चालू करा. तर हे आपले कर्मचारी आहेत, ते फायर एक्सटिंग्विशरचा बघा कशा पद्धतीने वापर करतात.
तर आपल्याला असं जे बुड आहे त्या ठिकाणी आपल्याला जिथं फायर आहे तिथं मारायचं, ना की असं फ्लेमवर. फ्लेमवर मारल्यानंतर आग विझणार नाही, तर आग अशी विझेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे पेट्रोल पंपामध्ये ज्यावेळेस फायर इमर्जन्सी होते तर फायर एक्सटिंग्विशरचा वापर आपण कशा पद्धतीने करू शकतो याची संपूर्ण माहिती आणि ट्रेनिंग सेशन आपण पूर्ण केलेले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.